कारखान्याला उभारणीसाठी दिलेली होती, परंतु या गोष्ट या संदर्भात आपण आर पी I माध्यमातून या ठिकाणी निवेदन देणार आहात जिल्हाधिकाऱ्यांना, काय सांगा?
आज Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मानपूर तालुका भुसावळ येथील महार वतन जमीन की या <clears throat> राज्याचे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी पूर्णा सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी स्थापन होऊन तुमच्या लोकांना त्या ठिकाणी सेवेमध्ये घेतले जाईल, त्या ठिकाणी भरती केली जाईल या आमिष दाखवून त्यांची साडेपाच सहा एकर जमीन नावावर करून घेतलेली आहे आणि आजही त्या ठिकाणी तो साखर कारखाना झालेला नाही. आणि ते नावावर करत असताना त्यांच्या मुलीच्या नावानं माझ्या माहितीप्रमाणे शारदा Eknath khadse या नावाने ती जमीन आजही आहे आणि त्या जमीनवरती आजही शासनाचे जे काही योजना आहे, मग पी एम किसान असेल, पीक पेरा योजना असेल, अशा विविध योजनांचा लाभ घेत आहे. तर आमची आज आज माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्ही आज कलेक्टर साहेबांना आंदोलन यासाठी करणार आहोत की त्या लोकांची जमीन की जे महार वतन जमीन आहे, पूर्वी आमच्या लोकांना जे काही चांगलं काम होत असेल त्या मोबदल्यामध्ये महार वतन जमीन कसणाऱ्यासाठी काम करण्यासाठी दिली जात होती, परंतु एकनाथराव खडसे यांनी अत्यंत दिशाभूल करून कवडीमोल भावामध्ये ती जमीन आज विकत घेऊन त्याची बाजार किंमत आज कोटीच्या घरामध्ये असेल तर त्याचा निषेध म्हणून Eknath khadse जसं कोरेगाव याचं स्वागत करू आणि म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे. आपल्या मुक्ताईनगरचे कार्यसम्राट सम्राट आमदार चंदूभाऊ पाटील या ठिकाणी आज आम्हाला इथे भेटले आणि त्यांनी सुद्धा त्यांनाही आम्ही एक कैफियत मांडली. तेही बोलले की भाऊ मी या संदर्भात आवाज उठवलेला आहे, आपण सुद्धा आवाज उठवलेला आहे, कारण आमचे जे लोक आहे गोरगरीब लोक आहे, कष्टकरी शोषित लोक आहे, तळागाळातले लोक आहे, दलित समाज आमच्याला, आणि त्यांचे असं शोषण करत असेल, त्यांची दिशाभूल एकनाथ खडसेंनी केलेली असेल तर याचा निषेध म्हणून आज आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी छेडत आहे. आणि आपल्या माध्यमातून विनंती करतो मीडियाला सुद्धा की आपण हा विषय लावून धरला तर त्यांना निश्चितच न्याय मिळेल, यासाठी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही रस्त्यावर उतरलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मागच्या वेळेस पण आपण या विषयावर आंदोलन केलं होतं, निवेदन दिलं होतं. त्यानंतर एकनाथराव खडसे यांच्याकडून मीडियाला असं स्टेटमेंट आलं होतं की ही जमीन नियमानुसार खरेदी करण्यात आलेली आहे, असं त्यांचं.
सर खरेदी केली असेल ठीक आहे, परंतु नियम काय सांगतो, अगर तुम्ही त्या साखर कारखान्याच्या नावावरती जमीन घेतलेली असेल तर त्या ठिकाणी साखर कारखाना झाला पाहिजे. आणि त्या लोकांना जे जमीन घेताना सांगितलं गेलं की या ठिकाणी साखर कारखाना तयार झाल्यानंतर तुमच्या लोकांनी यामध्ये समावेश केला जाईल, म्हणजे नोकरीमध्ये त्या ठिकाणी काही भरती वगैरे.
काय सांगणार, आज इथे आर पी I Athawale गट हे जे आहे की काही महार वतनची जमीन जे माजी मंत्री आहेत एकनाथराव खडसे यांनी घेतल्याची आणि परत देत नाही अशी निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय, का सांगा?
या प्रकरणामध्ये मला बऱ्याचशी माहिती आहे, कारण मधल्या काळामध्ये या प्रकरणासंदर्भात मी तक्रारी कलेक्टर महोदयांकडे केल्या होत्या. Tapi Purna sugar allied limited company नावाने एक त्यांनी एक कारखान्याच्या नावाने कंपनी उभी केली होती, ज्याच्यामध्ये एक साखर कारखाना ते मानपूर शिवारामध्ये उभा करणार होते. त्यात एक आठ दहा डायरेक्टर होते, त्याच्यामध्ये जगवानी होते, खडसे होते, खडसेचे फॅमिलीचे लोक होते, माननीय मंत्री Girish Mahajan साहेब होते. आणि तिथे काहीतरी एकदम कवडीमोल भावाने त्या शेतकऱ्याची जमीन त्या टायमाला कारखाना होतो म्हणून काही शेतकऱ्यांनी दिली पण होती. पण आजपर्यंत सत्याऐंशी एकर जमीन, नव्वद एकर जमीनच्या आसपासची जमीन आहे ती ती जमीन आजपर्यंत घेऊन तिथे कारखान्याचा उद्देश सफल झालेला नाही. हे जमीन घेऊन त्यांना किमान वीस वर्षे, माझ्या माहितीनुसार पंधरा ते वीस वर्षाचा कालावधी झाला आहे, आजपर्यंत कारखाना होऊ शकलेला नाही. काही लोकांच्या नावाने शेअर पण आम्ही करतो अशा पद्धतीत त्या काळात त्यांनी सांगितलं होतं. आणि यातला एक ग्रस्त असा होता की तो जमीन यांना विकायला तयार होता, ग्रामसेवक होता तो, त्याचं नाव आता मला आठवत नाही. पण त्या टायमाला त्याच्या नावाने रीतसर यांनी नोटीस काढली होती देशदूत एका पेपरला की तुम्ही दिली नाही तर आम्ही जबरदस्ती घेऊ. असा काही कोणाला तो अधिकार नसतो, पण तशी त्या टायमाला ते मंत्री त्या टायमाला त्यांची पॉवर्स होती म्हणून ते अशा पद्धतीने त्यांनी ती जमीन त्याच्याकडून घे भडकवली असं मला दुर्दैवाने म्हणावं लागेल. पण तिथे आजपर्यंत कारखाना झालेला नाही आहे. ह्या लोकांच्या जे हातातोंडाचा घास जो होता, ज्या लोकांची उद्याचं उदरनिर्वाहाचं जे मुख्य साधन होतं, मग महारी वतन असेल किंवा तिथल्या अनेक लोकांचे असेल किंवा लेवा पाटील बांधवांच्याही काही जमिनी होत्या, काही सगळ्या समाजात जमिनी होत्या, अशा जमिनी यांनी घेऊन आज ते जमीन तिथे पडीक आहे. पण आता मला हे अडकमल साहेबांनी जे नवीन माहिती दिली की त्याच्यावर पी एम किसानचाही ते लाभ घेताय की विविध योजनांचा नुकसान भरपाईचा लाभ घेताय, हे माहिती आता मला नव्याने घ्यावा लागेल, ते घेताय की नाही घेताय. तर ही जमीन खऱ्या अर्थाने Girish Mahajan साहेबांनी ज्या पद्धतीमध्ये तिथे तो कारखान्याचा उद्देश सफल होत नाही म्हणून ज्या पहिला जमीन मालक होता त्याला जमीन परत करण्याचा जो मोठापणा मनाचा दाखवला तो खडसे साहेबांनी पण दाखवला पाहिजे. कारण आता ते कोरेगाव पार्कवर बोलताय, मोठ्या मोठ्याने बोलताय, कारण त्यांना उकड्या फुटल्या आहे. तर त्या बहुतेक भोसरी प्रकरणात ते त्यांची विकेट गेली आहे, त्यांना असं वाटतं आता कोणाची विकेट राहिली नाही पाहिजे. पण ते प्रकरण हे प्रकरण वेगळं आहे. त्या प्रकरणात ते स्वतः मिनिस्टर होते, त्यांनी स्वतः मिटिंग बोलवली होती, स्वतःच आपल्या स्वतःच्या पत्नीच्या नावाने जमीन खरेदी केली होती. हे सगळं प्रकरण त्या टायमाला झालं होतं. अजितदादाच्या संदर्भात असं काही झालं असं मला वाटत नाही. पण हे पण प्रकरण जे आहे हे काही मी याचं समर्थन नाही करत आहे, पण मग काहीतरी प्रकरण झालं म्हणून आपण बोलायचं. पण त्याच्यापूर्वी सत्याऐंशी एकर नव्वद एकर जमीन जे गोरगरीब पीडितांची जमीन तुम्ही घेतली असताना पीडित म्हटलं पाहिजे, त्यांच्या हक्काची जमीन तुम्ही घेतली, पन्नास हजार रुपये भावाने घेतली होती, आज ती जमीन किमान माझ्या माहितीनुसार वीस लाख रुपये स्क्वेअर एकर जमीन आहे, ती जमीन त्यांना परत केली पाहिजे ना. ते त्यांचे उदरनिर्वाहाचं साधन आहे, ते या लोकांना आंदोलन करण्याची गरज पडते आहे. तोपर्यंत आपल्या संवेदना जर मेल्या असतील तर तुम्ही लोकनेते म्हणायच्या लायक नाही आहे. तुमच्याकडे ऑलरेडी दोन चारशे पाचशे एकर जमीन असेल, आता ती जमीन जी एकशे सदतीस करोड रुपये ते बी शंभर एकरची आसपास जमीन आहे, नव्वद एकर जमीन आहे, ती ती पण जमीन यांची जी स्वतःची जमीन आहे, जी वडिलोपार्जित जमीन, एवढी जमीन असताना ह्या जमिनीचा अट्टाहास कशाला गरीब लोकांच्या?
या आमच्या दलित बांधवांना आमच्या बांधवांना जर आंदोलन करावं लागतं एखाद्या जमिनीच्या पाच एकर तुकड्यासाठी, तर हे दुर्दैवी बाब आहे. आपण लोकनेते जर स्वतःला म्हणत असाल तर मोठ्या मनाने जमीन परत करा आणि या विषय थांबवा. या निमित्ताने मी त्यांना हे सांगेल. आणि सरकारने पण याच्यात लक्ष घातलं पाहिजे. मधल्या काळात अशाच पद्धतीने जे अडकमोल साहेबांना आता सांगितलं त्यांनी की मी रितसर जमीन खरेदी केलेली आहे, तुम्ही बोललाय की मी रितसर जमीन खरेदी केली आहे, तर मधल्या काळात सावद्याच्या एका सावकाराने बी शंभर एकर जमीन लोकांची रितसरच खरेदी केली होती. पण ते सावकाराने खरेदी केली ही टी डी आर कन्फर्म करून ती जमीन त्या त्या लोकांना परत करण्याचं काम त्या केलं. तसंच सरकारने याच्यात लक्ष घालून या लोकांना ही जमीन परत करून या लोकांना न्याय देण्याचं काम ही सरकारने केलं पाहिजे. ही विनंती मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री.